काही भाविकांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, मा कोंबड्यांना मारून खाण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यानंतर त्यांच्यासोबत जे झालं खूप क्रूर झालं त्यांच्यासोबत. नमस्कार मित्रांनो, वॉच विथ मयूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी मयूर आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे केवडीबनाचा राजा म्हणत असलेल्या Mhasoba Maharaj मंदिरामध्ये, जे की आहे kevdiban पंचवटी नाशिक येथे. चला तर मग सुरू करूया आजचा एक नवीन व्हिडिओ.
तर मित्रांनो, पंचवटी कॉलेजपासून डाव्या हाताने खाली जाणारा जो रस्ता आहे तेथून डावीकडे वळून आपण केवडीवनात पोहोचतो. थोडक्यात सांगायचं झालं, हा श्री बी ए पी एस स्वामीनारायण मंदिराच्या शेजारीच तुम्हाला म्हसोबा महाराजांचं हे kevdiban दिसेल. मित्रांनो, मी तुमच्यासाठी या मंदिराची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे आणि या व्हिडिओच्या description मध्येही दिलेला आहे, तोही तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. आता याला kevdiban हे नाव कसं पडलं, तर इथे केवडीचे पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणात झाडे होते, त्यामुळे याला केवडीवनाचं नाव पडलं. आणि नाशिकमध्ये सर्वात मोठे जर म्हसोबाचे मंदिर असेल तर ते केवडीवनात आहे असे मानले जाते, म्हणून याला केवडीवनाचा राजा असे म्हणतात. मित्रांनो, केवडीवनात प्रवेश केल्यानंतर आपल्याला लागते ते महादेवाचं मंदिर. त्या मंदिराचे दर्शन घेऊन आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, केवडीबनामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला सर्व सर्वात प्रथम लागतं ते महादेवाचं मंदिर. त्यानंतर आपण येतो इथे जिथे आहे माता सप्तशृंगी माता आणि रेणुका मातेचं मंदिर. चला तर मग प्रवेश करूया.
मित्रांनो, या मंदिरामध्ये आल्यावर तुम्हाला रेणुका माता, सप्तशृंगी माता आणि सती आसरा म्हणजेच सप्तदेवांचे दर्शन तुम्हाला येथे करायला मिळते.
तर मित्रांनो, सप्तशृंगी मातेच्या मंदिरानंतर आपण आता खाली जाणार आहोत, जिथे आहे श्री स्वयंभू Mhasoba Maharaj मंदिर, केवडीवनाचा राजा.
त्याआधी आपण दर्शन करणार ते या जिवंत पाण्याच्या कुंडाचे आणि येथील सती आसरा देव्यांचे. असे म्हणतात की तुम्हाला काही रोग आजार वगैरे असतील आणि जर तुम्ही या कुंडामधील पाण्याने आंघोळ केली तर तुमचे ते रोग लवकर बरे होतात. मित्रांनो, Mhasoba Maharaj मंदिरामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात भाविक मे महिन्यामध्ये यात्रा करतात आणि दर शनिवारी आणि रविवारी तुम्हाला येथे भाविकांची गर्दी बघायला मिळते.
मित्रांनो, या केवडीबनाचा इतिहास असा आहे की जेव्हा दानवरूपी म्हसोबासोबत श्री सप्तशृंगी मातेचं युद्ध होणार होतं, तेव्हा त्या युद्धामध्ये दानवरूपी म्हसोबाचा वध करून सप्तशृंगी मातेने त्यांच्या शरीराचे तीन भाग केले होते. त्यातील पहिला भाग हा सप्तशृंगी गडावरच्या पाचव्या पायरीवर तुम्हाला दिसेल. दुसरा भाग हा मालेगावच्या मालेगावपासून दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंदन गावातील श्री mhasoba maharaj मंदिरामध्ये दिसेल आणि जो तिसरा भाग जो आहे तो तुम्हाला येथे केवडीबनामध्ये दिसेल. असे तीन भाग मित्रांनो दानवरूपी म्हसोबा महाराजांचे तुम्हाला दिसतील. तर मित्रांनो, दर्शन घेतल्यानंतर मी इथलं वातावरण बघितलं, अनुभवलं. खूप प्रसन्न वातावरण आहे मित्रांनो. म्हसोबा महाराजांची एनर्जी तुम्हाला फील होते इथं आल्यावर. आणि दुसरी गोष्ट मी बघितली, इथं तुम्हाला भरपूर भरपूर सारे कोंबडे, मांजरं वगैरे आणि कुत्रे वगैरे दिसतील, पण ते कधी एकमेकांवर म्हणजे असं हे नाही करत, नाही का, मारायला प्रयत्न नाही करत मारायला, कारण ते सगळे असं म्हणतात की सगळे म्हसोबा महाराजांची देण आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही भाविकांनी, आजी सांगत होत्या मला इथल्या काही भाविकांनी त्यांना मारण्याचा प्रयत्न केला, मा कोंबड्यांना मारून खाण्याचा पण प्रयत्न केला, पण त्यानंतर त्यांच्यासोबत जे झालं खूप क्रूर झालं. त्यांच्यासोबत झालं असं की त्यांची मान, म्हणजे ज्यांनी खाल्ले होते ते कोंबडे मारून, त्यांची मान अशी वाकडी झाली, थोडक्यात एक पॅरालिसिस टाईप झालं.
ते म्हणतात ना की देवाला वाहिलेली वस्तू किंवा देवाला वाहिलेल्या कोंबड्या किंवा इथं इथल्या परिसरातील प्राण्यांना तुम्ही त्रास देशाल तर केवडीवनातील महाराज तुम्हाला त्याची शिक्षा करतात. हा अनुभव मी बघितला इथं.
त्याच्या कुंडात पाणी आहे.
इथं कुंड आहे, त्या कुंडाजवळ पाणी आहे, त्याचं
बाजूचं पाणी वर आणायचं आणि आंघोळ घालायची.
त्याच्याने सर्व रोग बरे होऊन जातात ना.
हो.
हम्म.
कोणी अकरा घालतं आंघोळी, कोणी पाच घालतं, कोणी सात घालतं, अशी आंघोळी.
म्हणजे अकरा वारी हा ना.
हो.
हम्म.
कोणाला लेकरू बाळ नसलं ते बी होतं.
हा.
कोणाचं लग्न जमत नसलं ते बी होतं.
कोणाचं लग्न जमत नसलं ते पण होतं. kevdiban नाव का बरं पडलं मावशी?
ते केवडीचे झाड होते.
आधी केवडीचे झाड होते इथं.
नाला होता, या नाल्याने पर्यंत केवडीचे झाड.
हम्म. आधी इथं का?
हम्म.
पण स्वयंभू म- म्हसोबा आहे म्हणे इथं.
हो, स्वयंभू. यांना बशील नाही कोणी हा.
हा.
स्वयंभू आहे. मी लहानपणापासून पाहते तसं.